कवितेचं शीर्षक आहे लाडकी बहीण योजना आणि कवी आहेत हेरंब कुलकर्णी. लाडकी बहीण योजना. 1,500 दिले ताई, आता काही मागू नको. नसेल नोकरी तुझ्या लेकाला, नवरा कुठेही राबत असेल. फाटक्या तुझ्या संसारात आशा काही जागत नसेल. विसरून जा नोकरी बिकरी, आमच्यावर रागू नको. 1,500 दिले ताई, आता काही मागू नको. फुकट सिलेंडर दिले तुला, धान्यसुद्धा फुकट दिले. तेल मीठ मिरचीला 1,500 रोख दिले. उगाच आणखी हट्ट करत माझ्या मागं लागू नको. 1,500 दिले ताई, आता काही मागू नको. धुणी भांडी करत फिरतेस, पावसात झोपडी गळते आहे. दिवस रात्र राब राबून काय पदरात पडते आहे. निवडून आल्यावर सारे मिळेल, स्वप्न बघत जागू नको. 1,500 दिले ताई, आता काही मागू नको. स्वावलंबी व्हायला उद्योगासाठी कर्ज मागायला तू आली. कर्ज तुला कुठून देऊ? तिजोरी सारी खाली झाली. जागतिक मंदीत ताई बाई उद्योगाच्या मागे लागू नको. 1,500 दिले ताई, आता काही मागू नको. दारुडा नवरा तुला मारायला रोज पिऊन येतो आहे. त्याच दारूच्या करातून ताई योजना तुला देतो आहे. दारूबंदी अगं ताई, आता काही होणार नाही. कळतंय मला संसार तुझा धडपणे होणार नाही. अडचण आमची समजून घे, दारूबंदीसाठी रागू नको. 1,500 दिले ताई, आता काही मागू नको. फक्त ताई फॉर्म भर, 1,500 घरपोच येतील. पुन्हा आमचे सरकार निवड, प्रश्न सारे संपून जातील. प्रश्न सारे संपून जातील. सारखे सारखे प्रश्न विचारून विरोधी पक्षासारखी वागू नको. 1,500 दिले ताई.